अरे ठेवा, हे बघ, अरे मोठा आहे.
बाप रे, अरे लय मोठा आहे वा खरंच.
अरे मोठा आहे, गुरकतय ते.
अहो लय मोठा आहे, लय मोठा आहे वा.
होय.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
हा? हा? हट. गपचूप बस दिदा.
अयो.
अरे मोठा आहे, मोठा आहे. कोण म्हणलं बारीक आहे?
अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे मोठा, एवढं तोंड आहे त्याच. हे बघ.
हे बघा इथं व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे केवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. अ माऊली,
फार मोठा हिराव.
त्यांचं क्लिअर येतोय.
हे बघा.
मोठा आहे. एम एस सी बी पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडच बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय?
मॅडम होती तिच्या पाठीमागून गेला गेट काय.
ए मागे सारखं बुवा, ए मागे सारखा थोडं.
मागे सरा, मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने, ते निघायचं नाही ना.
सांगता येत नाही, सांगता येत नाही, ताकदवर येते.
होय, ते काय झालं?
हे निघायचं नाही ना, हे बघा पहिलं,
धडकी दिली की निघायचा.
आयला मोठा आहे बरं खरं.
नाही तर कार्यक्रम होईल. हे बघ बिबट्या.
पहिल्यांदा पहिला.